हे बघा मित्रांनो, आमच्या वाडीमधून ना मी एकाकडून अशी ना ही नागवेल पानाची वेल आणलेली बघा. मग ती वेल आहे ना खूप अशी वाढत वाढत चालली बघा, पानं काय तिची मोठी होत नाहीत. मग मी आता काय करणार आहे माहिती आहे, हे जे शेंडे आलेत ना प्रत्येक वेलीला बघा, एका वेलीला किती सारे शेंडे फुटलेत. हे शेंडे आहेत ना मी असे वरून असं थोडीशी खुटून टाकणार. मग खुटल्याच्या नंतर ना ते पानं जरा मोठी होतील. मुदाजवळच फक्त पानं मोठी झालेली आहेत, दाखवते तुम्हाला मी. हे बघा मुदाजवळच आहेत ना, हे बघा पानं कशी मोठी मोठी झाली ती बघा. आणि सांगू तुम्हाला, मी एकच वेल आणली होती मी छोटीशी, पण हे बघा किती तिच्या मुद्याला किती वेल झाले बघा, आहे ना. मी आहे ना कुंडीमध्ये लावली नाही ही वेल, आम्हाला माहिती आहे का ही वेल खूप मोठी होते ना, म्हणून मी जमिनीमध्येच लावली. म्हणजे त्यांना ना वाढायला खूप वेल जागा मिळते आणि वेल पण खूप वाढते, पण आहे ना ती पानं मोठी होत नाहीत. ही फक्त मुदाजवळ पानं मोठी झालेली आहेत. हे बघा, मग मी आता ना हे बघा हे शेंडे आहेत ना, हे बघा हे शेंडे असे खुटणार मी असे, बघा किती आलेत शेंडे बघा, असे हे खुटणार मी सर्व शेंडे. हे कधी काय माहिती आहे, जर आपण काय विसरलो, देवाचं काय काम असेल, देवाचं काय काम असलं तर आपल्याला विडा लागतो ना पानाचा, मग त्याच्यासाठी आम्ही ही पानं वापरतो. आमच्या घरात कोण पान खात नाही, पण ही नागवेलची वेल असलेली बोलतात बरी असते. मी आता काय करणार माहिती आहे, या जे वेली सगळ्या अशा पसरल्यात ना इकडे तिकडे, या सगळ्या ना छोट्या छोट्या अशा कट करणार मी आणि जागा अशी ना फुसफुशीत करणार आणि मग तिथे ना ह्या वेली मी लावणार. ह्या वेलीना ना पानाची वेल, काली मिरीची वेल, ह्यांना ना पाणी भरपूर लागतं. मग मी काय करणार आहे ना, कुठेतरी दुसरीकडे लावणार जिथे पाणी जास्त जातं वगैरे. आणि आम्ही काय करतो माहिती आहे, पाणी असेल ना भांड्याचं म्हणा, कपड्याचं म्हणा, असं कुठलंही पाणी असेल ना तर आम्ही असं फेकून देत नाही असं कुठे पण, असं झाडांच्या वेलीला वगैरे आम्ही पाणी टाकतो. मग आता मी ही वेल काय करणार माहिती आहे, थोडी थोडी छाटणार अशी एवढी छोटी छोटी आणि कुठेतरी जमिनीतच लावणार, कुंडीमध्ये नाही लावणार. कुंडीत काय त्यांना वाढायला काय जागा मिळत नाही, त्यांचं मूळ पसरतो. आता ही एकच लावली तर बघा किती झालं. हे बघा ह्या वेलीला पण आहेत ना अशी मोठी पानं आलेत बघा. आणि मी तुम्हाला दाखवते मित्रांनो, ही वेल कुठपर्यंत गेली आहे ना दाखवते, थांबा. ही बघा वेल कुठपर्यंत आली आहे बघा. असं आम्ही इथे ना टेंडलीसाठी मांडव केला होता, तिथपर्यंत ही वेल आली आहे बघा. आता ही आम्ही वर वर सोडणार, तिला गेली तर जाऊ दे, पण मुदाजवळचा एक शेंडा, दोन तीन शेंडे असं म्हणजे वेल कापून आहे ना आम्ही दुसरीकडे लावणार. मित्रांनो कसा वाटला video हां, माझ्याकडे सर्व प्रकारची फुलं, फळझाडं, फळझाडं तर सर्व नाही म्हणा, आहेत चिकू, पेरू, केळी, पपया वगैरे भरपूर सारे आहेत, फणस आहे, असं भरपूर आहेत. पण फुलझाडं माझ्याकडे भरपूर आहेत आणि अशा कोणत्या कोणत्या ज्या वेली आहेत त्यासुद्धा आहेत माझ्याकडे. मी सर्वांना छोट्याशा जागेमध्ये हे सर्व मी केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं ना? आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.